परभणी शहरातील महानगरपालिकेच्या अखत्यारीमध्ये येणाऱ्या या प्रभाग क्रमांक सोळा साकला प्लॉट उदयनगर या भागामध्ये रस्त्यावर हे मोठ्या प्रमाणामध्ये नालीचं जे पाणी आहे तर ते आपण पाहू शकतो की व्यवस्थित नाल्या बांधल्या बांधलेल्या नाही आहेत आणि अनेक वर्षापासून ज्या नाल्या आहेत त्या नाल्या काढण्यात येत नाहीत. स्वच्छतेचं जे काम आहे ते व्यवस्थित होत नसल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये या एरियामधील लोकांना या प्रकारच्या अस्वच्छतेचा सामना करावा लागत आहे. आपल्यासोबत प्रभाग सोळा मधले काही नागरिक आहेत, जे नागरिक सातत्यानं या बाबतीमध्ये महानगरपालिका आणि प्रशासनासोबत संवाद करतायत, निवेदन देत आहेत, परंतु स्वच्छतेच्या या कामाकडे दुर्लक्ष होत असल्याची त्यांची तक्रार आहे. कधीपासून झाल्या नाहीत ना नाल्या या?
गेले चाळीस वर्ष झालं इथं नाली आणि रस्ताचा प्रश्न आहे. कुठल्याही प्रकारे प्रशासन याची दखल घेत नाही. आमच्याकडून घरपट्ट्या वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या वसुल्या होत आहेत, परंतु इथल्या प्रकारची ते नाल्याच्या समस्या आहेत. नाली आहे, रस्ता आहे, ग्रीन झोनचा प्रश्न सांगतोय इथं हे साकला प्लॉटमध्ये ग्रीन झोनचा प्रश्न आहे, त्याच्यामुळे तुमच्या कुठल्या प्रकारचा एरियात विकास होत नाही असं आहे. पर मला शासनाला हेच म्हणायचं आहे, तुम्ही घरकट घरपट्टी कोण्या बेसवरती घेतात? आमच्या इकडे ग्रीन झोन आहे ना, मग घरपट्टी घेतात तसं रोड आणि नाले झाले पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे याच्यामध्ये.
अस्वच्छतेमुळं निर्माण होणारे जे प्रादुर्भाव आहेत त्यामुळे जे आरोग्याचे प्रश्न तयार होत आहेत, तर मग त्याकडे कोणी म्हणजे प्रशासन कशा पद्धतीने बघतंय की क्या है ये?
पचास साल हो गए, नालिया नहीं, कुछ नहीं, क्या नहीं, क्या है सारा सब पानी पानी पानी, नालिया नहीं, कुछ नहीं, सारा नालिया का पानी, सारा घान का पानी आ रहा है.
पचास साल हो रहे हैं.
हाँ.
नाली नहीं है ना कुछ नहीं है ना रोड नहीं है हवा को.
अच्छा, तो ये रास्ते, ये एरिया के जो नगर सेवक है उनको नहीं बोले क्या?
बोलने को क्या क्या बोलने का है?
बोलने को सुनते
हाँ, वो सुनते नहीं ना आके यहाँ बोलने को क्या है उनको.
बरं, आता हे लहान लहान मुलं आहेत, लहान लहान लेकरं आहेत, मावशी काय वाटतंय बघा इतकं पाणी खराब झालंय, रस्त्यावर येतंय सगळं घाण पाणी.
त्रास आहे ना आम्हाला, किती त्रास आहे, कुठंच हे होईना.
चलाय नाही काय नाही, म्हातारे माणसं पडायचं बडाबड, त्याला काय करणार? म्हातारी आमची मोरडी, हा वाकर न चलाय ना, वाकर सुद्धा टेकवाय ना झाले. हा हगाय म्हाताय कसं जायचं?
ए, सर, भरसा
हा? हा वाकर न चलाय ना, वाकर सुद्धा टेकवाय ना झाले. हा हगाय म्हाताय कसं जायचं?
ए, सर, भरसा
हा? सगळं पाणी यायले, लहान लहान लेकरं शाळेत जायचं. हा? कसं जायचं, कसं चालायचं? म्हाताऱ्या माणसाला चलाय ना.
हो, आम्ही येतात आम्हाला पाया पडायला आणि तेव्हा करतो करतो म्हणले आणि पत्ता नाही. आता फोन उचली ना, आम्ही फोन करायला.
म्हणजे आता मागणी काय आहे मावशी तुमची?
मागणी आमची रोड आणि नाले आमच्या करून द्या, बाकी काही नाही आम्हाला पाहिजे.
हा, गल्ल्याचे रोड.
गल्ल्या ते आमच्या आम्ही झालं इथं म्हाताऱ्या झालो पोरीच्या, तर काहीच नाही इथं, असंच आहे काच गेलंय म्हणा गिरीन मध्ये.
मध्ये चाललंय आमच्या इकडे. साहेब येतात त्या मोठ्या रोडापासूनच तिकडेच जातात, खाली काही येतच नाही ते साहेब.
बघायला आम्हाला.
पायाला खडे रुततात साहेबाच्या, त्याच्याने साहेब खाली उतरतच नाही.
पण सफाई करणारे लोक येतात की नाही?
सफाई करणं फक्त नाल्या काढणार एखादबार येतात पंधरा दिवसाला, महिन्याला.
सहा महिन्याला एकदा येतात, सहा महिन्याला एकदा येतात नालेवाले.
नाही तर कचरा नाही ना,
हा, येत नाही तिकडं नाल्या काढाय काय नाही, नाल्या भरून जातात, आमच्या रोडावर पाणी येत आहे, आम्हाला बाहेर निघायच नाही लेकरा बाळायला. हा.
कसं चालायचं? आमची सगळी जिंदगी गेली इथं.
म्हणायला म्हणायला गेले की ते म्हणतात, कोण हे करीन? हा? ते म्हणा आम्ही काढीत नाहीत म्हणतात, काढू देऊ नका असं म्हणायला.
बोलून घेऊ साहेबाला आपण इकडं.
नाही नाही, आता आता हे जे महानगरपालिकाच्या एरियामध्ये येते आपले हे प्रभाग सोळा, तर या महानगरपालिका आयुक्तांना किंवा स- प्रभाग समितीला तुम्ही बोललात का कधी जाऊन?
नाही, बोललो तर माग ते वाघमारे साहेबाला एकदा इथं बोलून त्यांचा सत्कार केलता की काहीच केलं नाही त्यांनी.
हा, मग? हा, मग? सत्कार केला तरी केलं?
नाही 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 केलं, नाही केलं.
तर म्हणजे रस्त्याच्या कामासाठी लोकांनी सत्कार पण केला प्र- प्रशासकीय अधिकाऱ्यांचा, पण तरी पण हे रस्त्यावरची परिस्थिती आहे. एक तर रस्ता पण नाहीये, नाल्या पण नाही येतात आणि नाल्या नसल्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये हे जे घाण पाणी आहे ते हे रस्त्यावर येत आहे. आपण पाहू शकतो हे सातत्यानं चाललंय. जवळपास तीस चाळीस वर्षापासून ह्या एरियामध्ये जे लोक राहत आहेत त्या लोकांना या प्रकारचा त्रास सहन करावा लागतोय आणि त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीनं लोकांनी प्रशासनाकडं दाद मागण्याचं काम केलंय. आपल्यासोबत हे ज्येष्ठ नागरिक आहेत. काय झालं काका, हे काय हे हाल?
हे बघा, आम्ही चाळीस ते पंचेचाळीस वर्ष झालं आमचे घर बांधून इथं राहिला आहो. तेव्हापासून इकडं वस्ती महागली जुनी आमची आहे, आमच्याकडं कुणी ख्या ख्याल केला नाही आणि मागून वस्त्या झाल्या, तिकडे रोड झाले, नाल्या झाल्यात आणि आमच्याकडे नाल्या नाहीत. आम्हाला कमीत कमी ऐंशी पासून इथं राहत आहो तरी सरकारनं आमच्याकडे ध्यान द्यावं ही विनंती आमची.
बरं, आता हे जे सगळं घाण पाणी रस्त्यावर येत आहे, याच्यामुळे जे प्रदुर याच्यामुळे जे प्रादुर्भाव तयार व्हायला आहे, त्याच्यामुळे जे लहान लेकरांना वगैरे जे तापीचे वगैरे ते त्रास होऊ शकते किंवा जे मच्छर आणि मोठ्या प्रमाणामध्ये कीटकजन्य पदार्थ पण तयार होतात. तर या या परिस्थितीकडे महानगरपालिका एका बाजूला मोठ्या प्रमाणामध्ये स्वच्छतेचे अ, ढिंडोरे पटवते आणि मोठ्या प्रमाणामध्ये स्वच्छता केल्याची अ, त्यांच्या जाहिराती चालू असतात, पण प्रत्यक्षामध्ये गल्ल्यामध्ये किंवा अ, खूप वर्षापासून अस्तित्वात असणाऱ्या एरियामध्ये पण अ, स्वच्छतेची ही परिस्थिती आहे. अ, श्रमिक विश्वासाठी सचिन देशपांडे, परभणी.